शिमगा special. होळीच्या दिवशी आपण शेणाच्या गोवऱ्या पेटवून भोवती फेऱ्या मारतो. सार्वजनिक होळीमध्ये काय काय जाळलं जातं याचा नेम नाही, पण जे अनिष्ट समाज विघातक ते सर्व भस्मसात करावं असा होळीचा उद्देश आपण घेतला पाहिजे. होळीच्या दिवशी शंखनाद तर केलाच पाहिजे, पण तो कोणाच्या विरोधात हे आपल्याला ठरवायचंय. शंखनाद म्हणजे काय, तर अन्यायाच्या, अत्याचाराच्या, दुर्जनांच्या विरोधात केलेला उठाव आणि एल्गार असतो. त्यामुळे शंखनाद तर करायचाच आहे. नमस्कार, मी Nita Dev. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. Holi आणि dhulivandan आणि जीवनात वाट्याला येणाऱ्या सर्व रंगांचं दर्शन घडवणाऱ्या रंगोत्सवाच्या, rangpanchmi च्या आपणा सर्वांना बार्शी टुडेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. पण आज holi आहे तर शंखनाद जोरातच झाला पाहिजे ना. देशाच्या सीमेवर दहशतवादी घुसखोर पाठवून आपल्या देशाच्या अंतर्गत शांततेला धोका निर्माण करणाऱ्यांच्या विरोधात आपल्याला शंखनाद करायचा आहे. मानवी अवयवांची तस्करी करून पैशांसाठी वाटेल ते करणाऱ्या नराधमांच्या विरोधात आपल्याला शंखनाद करायचा आहे. तुम्हा सर्वांच्या पोटात जाणाऱ्या अन्नामध्ये भेसळ करणाऱ्या समाजकंटकांच्या विरोधात शंखनाद करायचा आहे. 5 वर्षातून एकदाच मतासाठी भीक मागणाऱ्या आणि 5 वर्ष जनतेला फसवणाऱ्या राजकीय नेत्यांच्या विरोधात शंखनाद करायचा आहे. ज्ञानदानाचे पवित्र कार्य विसरून शिक्षणाचा बाजार मांडणाऱ्या धंदेवाईक शिक्षण महर्षींच्या विरोधात आपल्याला शंखनाद करायचा आहे. भ्रष्टाचार करून सामान्य जनतेची लुबडणूक आणि फसवणूक करणाऱ्या लाचखोर प्रशासनाच्या विरोधात शंखनाद करायचा आहे. धान्याचा काळा बाजार करून सामान्य जनतेचा घास पळवणाऱ्या समाजकंटकांच्या विरोधात आपल्याला शंखनाद करायचा आहे. अबला महिलांवर अत्याचार आणि शोषण करणाऱ्या नराधमांच्या विरोधात शंखनाद करायचाच आहे. मॅच फिक्सिंग करून सामान्य क्रीडा शौकीनांना वेड्यात काढणाऱ्या तथाकथित खेळाडूंच्या विरोधात शंखनाद करायचा आहे. फिल्म इंडस्ट्रीमध्ये अंडरवर्ल्डचा काळा पैसा वापरून खऱ्या कलावंतांना देशोधडीला लावणाऱ्या बाजार भोंग्यांच्या विरोधात शंखनाद करायचा आहे. नदीच्या शुद्ध पाण्यात विषारी रसायने ओतून जलप्रदूषण करणाऱ्या देशद्रोही कारखानदारांच्या विरोधात आपल्याला शंखनाद करायचा आहे. निकृष्ट दर्जाची कामे करून रस्त्यावरच्या खड्ड्यात जनतेचे कंबरडे मोडणाऱ्या बोगस कंत्राटदारांच्या विरोधात आपल्याला शंखनाद करायचा आहे. कायद्याचे रक्षक होण्याऐवजी जनतेचे भक्षक होणाऱ्या भ्रष्टाचाराच्या वरकमाईत बुडालेल्या बाजार भुंग्यांच्या विरोधात शंखनाद करायचा आहे.
जंगलांची आणि जनावरांची बेसुमार कत्तल करून सिमेंटच्या जंगलांसाठी डोंगर कापत पर्यावरण संपवणाऱ्या लँड माफियांच्या विरोधात आपल्याला शंखनाद करायचा आहे. खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं करत न्याय तत्वाला काळे फासणाऱ्यांच्या विरोधात आपल्याला शंखनाद करायचा आहे. अनावश्यक चाचण्यांच्या चक्रव्यूहामध्ये अडकून रुग्णांच्या जीवाशी खेळणाऱ्या काही वैद्यकांच्या विरोधात शंखनाद करायचा आहे. फक्त पैशासाठी गर्भलिंग चाचणी करून स्त्री भ्रूण हत्या करणाऱ्या नरपशूंच्या विरोधात आपल्याला शंखनाद करायचा आहे. गरिबांच्या आयुष्याची कमाई घोटाळे करून बुडविणाऱ्या काही बँका आणि पतसंस्था चालकांच्या विरोधात आपल्याला नक्की शंखनाद करायचा आहे. जाती धर्मांच्या नावावर मतांची पोळी भाजून राष्ट्रीय एकात्मतेला धडे देणाऱ्या धर्मांध राज्यकर्त्यांच्या विरोधात शंखनाद करायचा आहे. एकतर्फी प्रेमाच्या राक्षसी प्रवृत्तीमधून युवतींचे बळी घेणाऱ्या माथेफिरूंच्या विरोधात आपल्याला शंखनाद करायचा आहे. या सर्व दुष्प्रवृत्तीच्या विरोधात आपण सारेजण मिळून शंखनाद करूया.